शाळेच्या छतावरून उडी घेऊन 13 वर्षीय विद्यार्थिनीची आत्महत्या, शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा पालकांचा आरोप. जालना शहरातील एका नामांकित शाळेत आज सकाळी घडलेल्या धक्कादायक घटनेनं सर्वत्र खळबळ उडाली आहे. शाळेच्या इमारतीच्या छतावरून उडी घेऊन 13 वर्षीय विद्यार्थिनीनं आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. आरोही दीपक बिडला, वयवर्ष 13 असं मयत विद्यार्थिनीचं नाव असून आत्महत्येमागील कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र विद्यार्थिनीच्या पालकांनी शिक्षकांकडून होणाऱ्या कथित त्रासाला कंटाळून मुलीनं हे पाऊल उचलल्याचा गंभीर आरोप केलाय. या आरोपांमुळे परिसरातील संतापाची लाट उसळली असून या घटनेबद्दल विविध तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पंचनामा करून पुढील तपासाला सुरुवात केली आहे. आत्महत्येचं नेमकं कारण समोर येण्यासाठी तपास सुरू असून सर्व बाजूच्या बारकाईनं अभ्यास केला जात आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक भारती यांनी दिली आहे. मयत विद्यार्थिनीचे वडील दीपक बिडला यांनी माझ्या मुलीला शिक्षकांकडून सतत त्रास दिला जात होता, त्यामुळेच तिनं हे टोकाचं पाऊल उचललं असा दावा केलाय. शहरात या घटनेची तीव्र चर्चा असून शिक्षण संस्थांमधील विद्यार्थ्यांवरील ताण, त्रास आणि सुरक्षेच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय.
क्या घटना घटी?
मुझे स्कूल में से फ़ोन आया था कि बच्चे का आपका ऐसा ऐसा कर लिए. मैं स्कूल में गया तो मुझे स्कूल में बच्ची मिली नहीं. दीपक हॉस्पिटल में लेके गए थे उसको. दीपक हॉस्पिटल में लेके गए तो डॉक्टर ने बोला थोड़े कम चांसेस है, एक सिविल में ले जाओ आप. मैं फिर यहाँ पे लेके आया तो यहाँ आने के बाद में बच्चे का डेड बोलती है.
क्या परेशानी थी, क्या तकलीफ थी?
मुझे कुछ मालूम नहीं और सीटीएम के स्कूल में जो सर लोग आए उनका कुछ टॉर्चर होगा बच्चे ना, इसलिए कुछ कर रही होंगे.
बच्ची का नाम क्या है?
आरोही दीपक बिडलान.
कौन सी स्कूल है?
सीटीएम के गुजराती विद्यालय.
आपका नाम क्या?
दीपक अशोक बिडलान.
सर, हे नेमकं घटना काय घडलेली आहे आणि गुन्हा दाखल झालेला आहे?
एक मुलगी आहे आरोही दीपक बिडलान, वय 13 वर्ष, ही आठवीची विद्यार्थिनी आहे, राहणारे मस्तगड जालना, आठवी वर्गात शिकणारी आहे. CTMK शाळा जालना येथे ती आठव्या वर्गात शिकत होती. आज सुमारे सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान तिनं शाळेच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी घेऊन आत्महत्या केलेली आहे, अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्याप्रमाणे दवाखान्यातून, सरकारी दवाखान्यातून आपल्याला MLC प्राप्त झालेली आहे आणि त्याचा AD दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सर्व पोलीस आणि आपण त्यामध्ये तपास करत आहोत की खरा काय प्रकार आहे, त्याचं कारण काय आहे आणि काय आहे. याच्यासाठी मी 3 टीम फॉर्म केलेले आहेत आणि सध्या तपास चालू आहे.
मुलीच्या वडिलांनी.
आरोप केलाय की छेडछाडीमुळे झालं आणि शिक्षक म्हणतायत की तसं काही प्रकार नाही.
तसं अजून तरी काय आपल्या समोर आलेलं नाही. प्राथमिकदृष्ट्या तर त्यांनी अजून तर काही स्टेटमेंट दिलेलं नाही. ते प्राथमिक स्टेटमेंट त्यांचं घेऊन ते जे काही सांगतील त्याप्रमाणे आपण त्या दिशेने आपण तपास करूया.
कारणाचा शोध घेतोय.
कारणाचा शोध घेणं चालू आहे सर.
ठीक आहे सर.